जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम मी प्रत पत्रकार बांधवांना दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी आम्हाला आम्ही अंतरवाली सराटीवरून डायरेक्ट या ठिकाणी आलो, थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी तुमचे दिलगिरी व्यक्त करतो. आज मराठा अखंड मराठा समाज माळशिरस तालुक्याची पत्रकार परिषद होत आहे. पत्रकार परिषद होण्याचं कारण एकच आहे की माळशिरस तालुक्यामधील राजकीय वातावरण जे तापलेलं आहे त्या वातावरणामध्ये मराठा समाजाची निर्णायक भूमिका काय होणार त्याबद्दल ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम सांगू इच्छितो की संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाने आम्ही सर्वजण नऊ तारखेला त्यांना भेटल्यानंतरनं पूर्ण गावामध्ये पाच ते दहा लोकांचे मोबाईल नंबर आम्ही घेतलेले आहेत आणि सर्वांशी विचारविनिमय करून बैठक घेण्यात आली आणि समाजाच्या वतीने काय निर्णय घ्यायचा ते त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी आम्ही गेलो. तर त्याच्यानंतरनं सर्व गावं झाल्यानंतर ते तो अहवाल सगळा तयार केला. त्या अहवालामध्ये कोण कोण काय बोललो, काय काय नाही ते सगळं घेऊन अहवाल घेऊन आम्ही संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आज गेलो. आज गेलो असता जरांगे पाटलांना आम्ही जरांगे पाटलांकडे तो अहवाल सुपूर्द केला. तो अहवाल सुपूर्द केल्यानंतर संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट भाषेत सांगितलं की हा राजकीय विषय आहे आणि हा राजकीय विषय मला या राजकीय विषयामध्ये पडायचं नाही, परंतु तुम्ही तालुका लेवलला आणि गाव लेवलला तुम्हाला जो निर्णय वाटतो तो तुमच्यावरती आम्ही सगळ्यांवरती सोपवत आहे. म्हणजे गावगाड्यातील पूर्ण मराठा समाज जो समाजाचं काम करतोय, जो समाजासाठी पळतोय, त्यांनी हा निर्णय घ्यावा असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आता या ठिकाणी त्यांचं सगळं हे घेऊन आल्यानंतरनं त्यांच्याकडून अहवाल सुपूर्द करून आल्यानंतरनं या ठिकाणी माळशिरस तालुक्याची अखंड मराठा समाजाची काय भूमिका असेल त्याबद्दल आपल्याकडे दोन मिनिटात मी ते बैठक विचारविनिमय बैठक केल्या. परंतु त्यामध्ये या महायुती आग विकास आघाडी असेल किंवा महायुती असेल ह्या दोघांनीही मराठा आरक्षणाचा मुद्दा आमच्या घेतलेला नाही त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये. त्याच्यामुळे आमचं पुढील आंदोलन हे महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, कुणाचं जरी सरकार आलं तरी त्यांच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन सव्वीस तारखेच्या नंतरनं चालू होणार आहे आणि त्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे गावगाव भेटी दौरा करणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा त्यांनीसुद्धा हे सांगितलेलं आहे. आमचा मुद्दा फक्त मराठा आरक्षणाचा आहे आणि या आरक्षणाच्या मुद्द्याला जो जाहीरपणे पाठिंबा देईल त्यांना आमचा पाठिंबा राहील. परंतु यापूर्वी काही दोन चार जणांनी जो पाठिंबा दिला तो मराठा समाजाचा पाठिंबा नाही, आमचाही कोणाला पाठिंबा नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि दुसरा मुद्दा एवढं सांगतो, ज्या ज्या ठिकाणी लक्ष्मण हाकेसारख्या व्यक्तींनी महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, त्यांनी महायुतीच्या लोकांनाही पाठिंबा दिला आणि महाविकास आघाडीच्या लोकांनाही पाठिंबा दिला आहे. त्या त्या ठिकाणी मराठा समाजानं स्वतःच्या सत्सक विवेक बुद्धीला स्मरून ज्यांना मतदान करायचं त्यांना मतदान करावं. दुसरी गोष्ट, ज्या ज्या ठिकाणी मराठा समाजा या तालुक्याची परिस्थिती वेगळी आहे त्या तालुक्यामध्ये या तालुक्यामध्ये एक लाख पंचवीस हजारच्या आसपास मराठा समाजाचं मतदार आहे आणि मराठा समाजाची भर निर्णायक भूमिका ठरणार आहे. त्याच्यामुळे मराठा समाज बहुजनांना घेऊन चालणारा समाज आहे. फक्त या ठिकाणी एवढं तुम्हाला सांगू इच्छितो की येणाऱ्या दोन दिवसामध्ये जे मतदान होणार आहे त्याच्यासाठी मराठा समाजानं एकजुटीने एक ज एक दिलानं मतदान करायचं आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या ज्या उमेदवारांना पाठिंबा हाकेंनी दिला आहे ते तर तुम्हाला मी सांगितलं, परंतु मराठा समाज अखंड मराठा समाजाला विनंती आहे की या तालुक्यामध्ये सर्व मराठा म समाजाला विनंती आहे की ज्या ज्या लोकांचे नंबर आणलेले आहेत त्या त्या लोकांना आम्ही गणनीय काव्यानं नंबर देणार. सातशे ते आठशे जण सत्तर गावामध्ये दौरा आम्ही केलेला आहे, त्यांना आम्ही आमच्या लेवलला जे काम करते त्यांना आम्ही गनिमी काव्यानं त्यांना आदेश देणार आहे काय द्यायचा तो. दुसरा मुद्दा तुम्हाला सांगतो की ज्यांनी ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला आहे त्यांना पाठिंबा कधीच नसणार आहे आमचा. प्लस मराठा समाज हा सत्सक विवेक बुद्धीला स्मरून स्वतःच्या मुलांचा विचार करून भविष्यातल्या येणाऱ्या अडचणीचा विचार करून दूरदृष्टी ठेवून मराठा समाजानेही या तालुक्यातील मतदान करावं हीच मराठा समाजाला आम्ही विनंती करतो. आणि आम्ही मराठा समाजाचं सेवक आहे, मराठा समाज म्हणून आम्हाला जेवढं करता येतं तेवढं आम्ही आमच्या पद्धतीने मराठा समाजाशी करणार आहे. आरक्षणाचा मुद्दा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं अखंड मराठा समाजाचा पाठिंबा कोणालाही नाही. जो विरोध करतो त्याला तर शंभर टक्के पाठिंबा नाही. त्याच्यानंतर जे अकरा उमेदवार असतील, बारा उमेदवार असतील कोण, त्यांना मराठा समाजाने ज्याला मतदान करायचं आहे सत्सक विवेक बुद्धीला समोरून त्यांना करावं एवढी विनंती.
अहवाल जो आपण तयार केला होता मनोजदादाच्या आदेशावरून केला होता का तालुक्या निर्णयानुसार केला होता?
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना आम्ही दोन तारखेला भेटलो पाडव्याच्या आधी. त्यावेळेस उमेदवार फायनल नव्हता. त्यावेळेस गेल्यानंतर न तालुक्यातील सत्तर ते ऐंशी जणांची कमिटी त्या ठिकाणी गेली. त्यावेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं की तुम्ही दोन चार दिवसांनी परत या, आपण चर्चा करू. त्याच्यानंतर आम्ही चार पाच जण कमिटीच्या शिष्टमंडळ त्या ठिकाणी गेलं. त्या ठिकाणी त्यांना सांगितलं ही तालुक्याची परिस्थिती अशीच तिकड मिळाली आहेत, तर ह्याच्यावर निर्णायक भूमिका काय घ्यायची आपण. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला जे निर्णय घ्यायचे आहेत ते तुम्ही स्थानिक लेवलला निर्णय घ्या, मी ह्यात पडणार नाही राजकीय विषयामध्ये, स्पष्ट त्यांनी सांगितलं. आणि आपण आम्ही जरांगे पाटलांना जो आदेश आला आहे त्याचं शंभर टक्के पालन करणार. आणि जरांगे पाटलांनी सांगितलं आम्हाला, तुम्हाला काम करायचं तुम्ही गावभेटी विचार बैठका ज्या करायच्या असतील त्या तुम्ही स्वतः तालुका लेवलला करा. तालुका लेवलला आम्ही ऐंशी नव्वद जण जे काम करतोय ते सर्वजणाला विश्वासात घेऊन आम्ही सगळेजण आम्ही सगळ्यांनी विचार करून मग गावागावात गेलो आम्ही.
तुम्ही तालुकाभर जे फिरला त्यातून मगाशी मतं जाणून घेतली मनोजदादांच्या म्हणण्यानुसार, त्यातून काय मत प्रवाह समोर आला लोकांचा?
यामधून एकच मत प्रवाह आला की ज्यांनी आपल्या आरक्षणाला विरोध केला आहे त्यांचा बंदोबस्त तुम्ही करावा लागतो आणि तुम्ही नाव घ्या म्हणत होते, परंतु आम्ही कोणाचंही नाव घेणार नाही या ठिकाणी. स्पष्ट जे काय आहे ते तुम्हाला सांगितलं की कारण मराठा समाज हा अत्यंत हुशार समाज आहे आणि मराठा समाजाला सांगावं लागत नाही की कोणाला मतदान करा, कारण की ज्या पद्धतीने महायुतीच्या लोकांचा एकोणतीस जणांचा सुपडा साफ केला त्याच पद्धतीनं मराठा समाज यावेळेस या तालुक्याची परिस्थिती वेगळी आहे. त्याच्यामुळं मराठा समाज जो निर्णय घेणार तो निर्णय पक्षविरहित माणसं बघून जे बारा उमेदवार त्यांच्या विरुद्ध बाबतीत घेणार.
जरांगे साहेबांनी सांगितलं होतं, तुम्ही उमेदवार ठरवा, लढा, नाहीतर पाडा, असाही आदेश होता सगळ्यांना.
तरीही मला दादांनी
त्याच्यानुसार सगळ्यांच्या प्रत्येक ठिकाणी मुलाखती झाल्या. मग आता तुम्ही ज्यावेळी स्वतः गेला तिथं उमेदवार काय विचारायला तर ते राजकीय विषय नाही असं कसं म्हणू शकता?
नाही नाही तोपर्यंत राजकीय विषय होता. कुठपर्यंत? जोपर्यंत आम्ही निवडणूक लढवणार होतो तोपर्यंत राजकीय विषय आमचा तो होता. योगायोगानं आमच्याकडे जे लोक आमचे सर्वजण आहेत, जे स आमचे सवंगडे आहेत, जे काम करतात समाजाचे, त्यांना या स्थानिक भावना लक्षात घेऊन त्यांचं एक म्हणणं आलं की आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरलं पाहिजे, कारण या राजकीय पक्षाने आजपर्यंत आपल्याला एक्केचाळीस वर्ष खेळवलं आहे, आपल्या अडीचशे बांधवांचं बलिदान गेलं आहे. मग आम्ही त्याच्यासाठी बहुजन, मुस्लिम समाज असतील, दलित समाज असेल, धनगर बांधव असेल, या सर्वांची मूठ बांधण्याचा प्रयत्न केला. परंतु एका समाजावरती राजकारण करता येत नाही आणि एका समाजावरती निवडणूक लढता येत नाही. परंतु आमचं समीकरण न जुळल्यामुळं आम्ही ती निवडणूक घेण्याचा निर्णय टाळला. आम्ही ठरवलं की आपला आरक्षणाचा मुद्दा आहे त्याच्यावरच आपण लढू, आपला राजकीय विषय नाही. आणि ही चळवळ राजकारणासाठी व्यास राजकीय व्यासपीठ होता कामा नये. या चळवळीमध्ये अडीचशे बांधवांनी बलिदान दिलेलं आहे आणि ह्याचं राजकारण होता कामा नये, त्याच्यामुळं आम्ही ते निर्णय घेतलेला आहे.
आता तुमचे निर्णय जर असे दर पंधरा दिवसाला बदलायला लागले तर बाकीच्या समाजानं समजायचं काय?
निर्णय बदलाचा विषयच नाही, ज्या त्यावेळेचा जो तो निर्णय होतो.
नाही, तुम्ही आज निवडणूक लढू म्हणताय, उद्याच्याला तुम्ही म्हणताय एका समाजानं होत नाही.
आधी स्पष्ट केलेलं आम्ही की एका निवड ज- परंतु समीकरण जुळलं नाही. प्रत्येक समाजाचं समीकरण जुळलं पाहिजे ना, प्रत्येक समाजाला घेऊन जर गेलं पाहिजे ना. मग प्रत्येक समाजाचं समीकरण नाही जुळल्यानंतर कसं करणार तुम्ही?
त्या ठिकाणी तुम्ही जे म्हणला आता जो विरोध करणारे हाके साहेबांनी ज्यांना पाठिंबा दिला त्या उमेदवाराला मी मतदानच करणार नाही, परंतु याच्या व्यतिरिक्त जे उर्वरित उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल हा उमेदवार योग्य आहे अशी काही चर्चा झाली?
नाही, आम्ही कुणाचीही बाजू घेणार नाही, महाविकास आघाडीची ना महायुतीची. आमचा क्लिअर कट अजेंडा आहे की बाबा कुठं कुठं पाठिंबा दिला आहे ज्या ज्या ठिकाणी, मग इथं पाठिंबा दिला आहे न दिला आहे हा सर्व मराठा समाजाला माहिती आहे. मा तिकडं छगन भुजबळ दिला आहे, धनंजय मुंडे यांना दिला आहे, इकडं गोपीचंद पडळकरांना दिला आहे. परंतु आम्ही स्थानिक लेवलला काम करत असताना आम्ही स्पेसिफिक कुणाचं नाव घेऊन पाडा म्हणणार नाही, कुणाला मतदान करा म्हणणार नाही. समाज सुज्ञ आहे, समाजाला माहिती आहे काय करायचं आणि गनिमी काव्याने समाज करणार काय करायचं ते.
दोनच उमेदवार महत्वाचे होते.
आणि त्याच्यासाठी आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत आमच्या सातशे कार्यकर्ते जे आहेत, आमचे सा सेवक सगळे आम्ही मिळून माझ्यासहित ते सगळेजण मिळून आम्ही सगळ्यांनीचा एक व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे आणि गनिमी काव्याने त्यांना मेसेज जाणार आहेत.
निवडणूक झाल्यानंतर सत्ता स्थापना होईलच, कोण कोणते तरी पक्ष सत्ता स्थापन करतील. आंदोलनाची दिशा काय असणार आहे पुढे?
आंदोलनाची दिशा कशासाठी ठरवते आता आपण? कारण की प्रत्येक वेळेस आंदोलन उभा केलं जातं त्यावेळेस आंदोलन बदनाम केलं जातं. उद्या जर समजा महाविकास आघाडी सरकार आलं तर महाविकास आघाडी म्हणते ही महायुतीची लोकं आहेत ही सगळी बसलेली, आणि महायुती सरकार आलं तर ती महायुती म्हणते की ही महाविकास आघाडी सर लोक आहेत. म्हणजे आंदोलन करणार तोच आहे, आंदोलन करणारा बदललं नाही, सरकार बदलतं आहे, परंतु आमच्यावरती आरोप करून आम्हाला बदनाम केलं जातं. त्याच्यामुळं आमची भूमिका आजच स्पष्ट होणं गरजेचं आहे. कुणाचं सरकार येणार आहे महाराष्ट्राला माहिती नाही. आम्ही भूमिका आजच जाहीर करतोय, कुणाची सरकार येऊ देत, जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. मग त्याला एक वर्ष लागू, सहा वर्ष लागू, आणि आमरण उपोषण जरांगे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली आणि jarange patil सांगतील त्या दिशेनं आणि संख्येनं, लाखोच्या संख्येनं, एक दोन जण बसणार नाही तर लाखोच्या संख्येनं आमरण उपोषणाला बसणार आहे आम्ही.
नाही, काही ठिकाणी अं, हाकेनी जर धूर्तपणा करून बीजेपीच्या उमेदवाराला किंवा महाविकास आघाडीला उमेदवार मुद्दाम भेटून समाज गैरसमज निर्माण होण्यासाठी असा प्रयत्न केला असेल तर समाजाने त्या संभ्रमात राहायचं का किंवा हाकेने त्यांना पाठिंबा दिला आहे त्या उमेदवाराला, तर त्या विरोधात आपण जायचं?
पहिला मुद्दा असा आहे, थांबा दोन मिनिट.
हे उमेदवार भेटणारच नाही.
पहिला मुद्दा असा आहे की त्यांनी पाठिंबा दिल्यानंतर काही वेळेस पाठिंबा परत घेतला, म्हणजे देतात पण प काढून घेतात पण, मग हे कशावरनं चाललं आहे हा पण मुद्दा राहतो. आणि दुसरा मुद्दा असा आहे की त्यांनी कोणाला पाठिंबा काही एका माणसाला दिलेला नाही, त्यांनी महाविकास आघाडीच्या लोकांना दिला आहे, महायुतीच्या लोकांना दिलेला आहे. आम्ही समाज म्हणून एकच विनंती आहे आम्हाला की बाबा ज्या धनगर बांधवाला पण आमची विनंती आहे की ज्या धनगर बांधवांसाठी आम्ही नरहर झिरवळ साहेब आम्हाला भेटायला आलते जरांगे पाटलांना, आणि एस टीच्या आंदोलनाला चौंडीमध्ये धनगर बांधवाला मराठा समाजानं जाहीर असा पाठिंबा दिला. त्यावेळेस संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना झिरवळ साहेब आले आणि म्हटले की jarange patil साहेब आपण एकत्र राहूया, आमच्यात का घुसखोरी करता तुम्ही, आमच्या विरोधामध्ये का करता? जरांगे पाटलांनी एकच शब्द वापरला की आपण गावगाड्यामध्ये एक आहे आणि आपल्याला सर्व राजकीय नेत्यांनी आजपर्यंत फसवणूक केली, जे काय मिळतंय थोडं थोडं घेऊ, आमची भूमिका स्पष्ट आहे. धनगर समाज असेल, दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सर्वांना बरोबर घेऊन जायचं. मराठा समाजानं मोठ्या भावाच्या भूमिकेत आजपर्यंत राहिलेला आहे. आमचा अजेंडा हा मराठा आरक्षण आहे, त्याच्यासाठी आमचे बळी गेले तरी चालतील, राजकीय अजेंडा आमचा नाही. परंतु ज्यांना ज्यांना वाटतंय मराठ्यांची मतावर राजकारण करू वाटतंय त्यांना त्यांना मराठा समाजात ज्यांनी ज्यांनी विरोध करते त्यांना धडा शिकवणं आमचं काम आहे. म्हणून आम्ही समाजाला आव्हान करणार आहे की समाजाला जो वाटतोय उद्या संध्याकाळपर्यंत सातशे लोकांना तालुक्यामधील मॅसेज एट ए टाईम जातील प्रत्येकाला गनिमी काव्यानं.
परवा एक पत्रकार परिषद झाली, परवा एक पत्रकार परिषद झाली, आज एक पत्रकार परिषद.
हां
मराठा समाजामध्ये फूट पडले का माळशिरस तालुक्यात?
तेही मराठा समाजाचं काम करतात, परंतु एक दोन जणांनी पत्रकार परिषद घेऊन किंवा एका संघटनेनं पत्रकार परिषद घेऊन प समाजाचा पाठिंबा नसतो, त्याच्यासाठी सगळ्या गावगाड्यातल्या समाजाला विश्वासात घ्यावं लागतं. आणि पाठिंबा का जाहीर केला हा पहिला प्रश्न आहे. पाठिंबा कुणी द्यायला सांगितलं? समाजाला विश्वासात देऊन घेत दिला तुम्ही का वैयक्तिक पाठिंबा दिला हा प्रश्न आहे.
त्यांनी आंदोलनामध्ये किती वेळा आले, आंदोलनामध्ये किती दिवस त्यांनी सहकार्य काम केलं आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु एक दोन माणसाने पाठिंबा म्हटलं म्हणून पाठिंबा होत नाही आणि तसा पाठिंबा महाविकास आघाडीला बी आमचा नाही, महायुतीला पण नाही आणि अपक्षाला पण नाही, हेही जाहीर करतो. म्हणजे संभ्रम दूर होईल.
संदेश तुम्ही कुठला देणार आहे? मग तुम्ही म्हणता की आम्ही आमच्या धोरणात
संदेश आम्ही आमच्या लोकांना गनिमी काव्याने देणार.
म्हणजे लोकसभेला जसं आज झाला तसा सुद्धा असेल.
हो, लोकसभेला ज्या पद्धतीने जरांगे पाटलांना संदेश काय काय ठिकाणी दिले की बाबा म आपल्याला म गनिमी काव्याने जे काय करायचं असेल ते करा, ह्या ठिकाणी गनिमी काव्याने लोक जे काय करायचे आहेत ना ते गनिमी काव्याने मराठा सभा सुज्ञ आहे. वेगवेगळी परिस्थिती आहे प्रत्येक तालुक्यातली, आज प्रत्येक तालुक्यात वेगळी परिस्थिती येऊन ठेपलेली आहे. म्हणजे असं काय नाही की जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं आहे, मला चारही पक्षाच घेणं देणं नाही, जो पक्षाचा चांगला उमेदवार असेल मग तो महायुतीचा असू द्या, महाविकास आघाडीचा असू द्या किंवा अपक्ष असू द्या, जो चांगला उमेदवार असेल त्याला तुम्ही मतदान करा, हे जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी कुठंच सांगितलं नाही असं की महाविकास आघाडीला पाठिंबा आणि महायुतीला पाठिंबा. त्याच्यामुळे संभ्रमात मराठ्यांनी राहू नये, तालुक्याची परिस्थिती बघून मराठ्यांना मतदान करायचं एवढंच सांगतो.
आजच्या बैठकीमध्ये मनोजदादांनी एक संदेश दिला की लोकसभेप्रमाणे करा. आजच्या बैठकीमध्ये आपल्या त्याविषयी
लोकसभेप्रमाणे करा म्हटले नाहीत, करा म्हणजे एका एकजुटीनं एक शिक्क्यानं मतदान करा, कुणाला करायचे चारही पक्षातल्या कुणालाही करा, पण एक एक शिक्का चाला.
बारा उमेदवारापैकी कुठला चांगला उमेदवार तुमच्या निदर्शनास आला का?
सुपडा सापचा संदेश दिला,
आम्हाला बाराच्या बारा जणांनी फोन केलेत, परंतु आम्ही त्यांना विनंती केली की समाजाचा मालक आम्ही होऊ शकत नाही, आम्ही समाजाचं काम करतोय. सम मी पाठिंबा देणं म्हणजे समाजाने पाठिंबा दिल्यासारखं होतो, आम्ही सगळेजण काम करत असल्यामुळे. आणि आम्ही वैयक्तिक कधीही कुणाला पाठिंबा देणार, समाजाची जी काय आहे भावना सत्तर गावातली जी समजली त्या भावनेवरनं समाजाने सांगितलं की बाबांनो तुम्ही स्पष्ट तुम्ही काय करू नका, आम्हाला तुम्हाला जेवढं सांगायचं तेवढं तुम्ही सांगितलं आहे आणि तुमच्या सूचना आमच्यापर्यंत आलेत, परंतु तुम्ही एकदा जरांगे पाटलांना भेटून या, अहवाल द्या आणि जरांगे पाटील काय सांगते तेही आम्हाला सांगा, त्याच्यावर आम्ही निर्णय घेऊ.
सुपडा सापचा संदेश गावगावात फिरतोय मराठा समाजाच्या युवकाकडून, त्याविषयी काय?
पहिला मुद्दा जरांगे पाटलांनी सांगितले सुपडा साफ तर शंभर टक्के होणार, पण कोणाचा होणार हा धन धनगर समाज, मराठा समाज, बहुजन समाज, दलित समाज, मुस्लिम समाज हे ठरवणार आणि एका समाजावरती हे राजकारण चालणार नाही. अख्ख्या महाराष्ट्राचं सरकार, सर्वपक्षीय सरकार कुठलं जरी आलं तरी ते सरकार बहुजन, मुस्लिम, दलित या सर्वांचं त्यांना वोटिंग लागणार आहे आणि त्यांच्यामुळं ही सत्ता येणार आहे, एका मराठा समाजावर येणार नाही. परंतु मराठा समाज हा मोठा भाव कायमस्वरूपी राहणार आहे, मोठ्या भावामुळं या मराठा सरकार येणार आहे कोणाच्या इथे
उमेदवाराच्या धोरणावरती पक्ष चालत नाही, पक्षाच्या धोरणावरती उमेदवाराला चालवं लागतं. मग तुम्ही चांगल्या उमेदवाराला कुठल्या ह्याच्यातून हे करायला सांगणार? त्याला जी पक्षाची धोरणं आहे त्याच्यानुसारच वागावं लागेल. तर तुम्हाला असं काय वाटतं की कुठला पक्ष तुमच्या ह्याच्यावर
शंभर टक्के. कुठल्याच पक्षाने आम्हाला आजपर्यंत एक्केचाळीस वर्ष सगळ्यांनी आमच्या दोनशे अडीचशे बांधवाचे मतदान हां गनिमी कावा करणार ना आम्ही.
करणार कसं करणार कसं हे?
आता आम्ही स्पष्ट कोणाला नाव स्पष्ट कोणाला नाव घेतलं का आम्ही कोणाचं? आम्ही कोणाचंही नाव घेतलेलं नाही, कारण की मराठा समाज सुज्ञ आहे. आम्ही करणार असं की जो उमेदवार मराठा समाजाच्या हिताचं आणि भविष्याच्या दृष्टीनं, लेकराबाळांच्या अडचणीच्या दृष्टीनं आम्हाला जो चांगला वाटेल त्या उमेदवाराला मराठा समाज मतदान करेल.
तुम्ही गनिमी कावा केला, उमेदवाराला मतं दिली, निवडून आला, पण त्याची काय गॅरंटी की बाबा भविष्यात तो मराठा आरक्षणासाठी काम करेल?
त्याच्याकडून पण गनिमी काव्याने आम्ही करून घेतलं, काय घ्यायचं ते.
गनिमी काव्याने करून घेतलं म्हणजे उमेदवाराला कुठल्या मतं द्यायचे ते ठरलंय.
हो, ठरलं नाही म्हणजे बाराच्या बारा उमेदवाराकडून वधवून घेतलं, तुम्ही काय करणार आमच्यासाठी म्हणून. मग त्याच्या बारा जणाला आपण बघू काय करायचं.
आपल्या सातशे मेसेजचा संदेश सव्वा लाख लोकांपर्यंत जाणार जाणार का?
प्रत्येक गाव सत्तर गावातल्या पोरांचं मेसेज आहे, दहा दहा मुलांचं. आणि जे मराठा समाजाचं सेवक आहेत का ते सगळेजण बैठकीला हजर होते सत्तर गावात. आणि सत्तर गावातील लोक प्रत्येकाला मतदान, सत्तर लोकांना दहा दहा लोकं जे आहेत ना त्या गावामधले, ते प्रत्येकापर्यंत मेसेज स्पष्ट जाणार आहे की काय करायचं. आणि पहिल्याच मनात बांधलेलं आहे लोकांनी, आम्ही मेसेज द्यायची गरज नाही, परंतु परंतु आम्ही मेसेज देण्याची गरज नाही, परंतु तरी एखाद्या गावाला वाटलं काय करायचं तरी आम्ही त्यांना मेसेज देणार.
Times nine marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.